कधी कधी प्रसूतीबाबत अजब चमत्कार पाहायला मिळतात. सध्या एक फारच विदारक आणि थक्क करणारी घटना घडली आहे. बीड शहरात एका महिलेची थेट कारमध्येच प्रसूती झाली आहे. महिला प्रसूत झाल्यानंतर कारमधील रक्त पाहून कार चालकाला थेट चक्कर आली आणि त्यानंतर कारचा अपघात झाला आहे. बीड शहरात सोमवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार बीडमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच हा विचित्र अपघात घडला. शहरातील कॅनॉल रोडवर राहणाऱ्या एका महिलेला पहाटे अचानक तीव्र प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या. त्यामुळे कुटुंबियांनी तिला खासगी रुग्णालयात नेले. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच तिची कारमध्ये प्रसूती झाली. खासगी रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसल्यानं त्यांना जिल्हा रुग्णालयात जाण्याचा सल्ला देण्यात आला. यानंतर बाळ, माता आणि इतर दोन महिला आणि चालक असे पाच जण जिल्हा रुग्णालयाकडे जात होते. मात्र हा प्रवास चालू असतानाच पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर कारमधील रक्त पाहून चालकाला अचानक चक्कर आली. त्यामुळे त्याचे कारवरील नियंत्रण सुटलं आणि कार रस्त्याच्या बाजूला काम सुरू असलेल्या नाल्यात जाऊन उलटली. काही समजायच्या आतच हा अपघात झाला. चालकाला भोवळ आल्यानं ही दुर्दैवी घटना घडली. चांगली बाब म्हणजे नुकतेच जन्माला आलेल्या बाळाला प्रसूत झालेल्या मातेला गंभीर अशी इजा झाली नाही. कारमध्ये असलेल्या इतर महिलांनाही गंभीर फार दुखापत झाली नाही. कारचा अपघात झालेला असला तरी बाळ आणि आई सुरक्षित असल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.